हां? 20 किलोमीटर सायकलिंग आणि 750 मीटर स्विमिंग, हे सगळं तिने 2.5 तासात कंप्लीट केलेलं आहे.
7.5.
Great, congratulation. खरोखर कोल्हापूरचं नाव रोशन केलेलं आहे आणि एक मुलगी म्हणून आम्हाला सगळ्यांना तर फारच कौतुक आहे की अशा वेगळ्या फील्डमध्ये जाणं आणि तिथे जिंकणं खरोखर खूप अवघड आहे. त्याच्यासाठी खूप डेडिकेशन पाहिजे, खूप कष्टाची, हार्डवर्कची तयारी पाहिजे आणि
Radhika ची ओळख म्हणण्यापेक्षा तिचा जो भाऊ होता लहान, तो माझ्याकडे सरांच्याबरोबर येत होता आणि तो फार म्हणजे कनेक्ट झाला होता माझ्याशी, माझ्याशीच बोलत होता सगळं. आणि पार पार नाही, नाव माहिती की मला, कनेक्ट झाला होता. त्याच्यानंतर Radhika आली हळूहळू. आम्ही योग विद्याधामला पण तिथं शिकवत होतो, तिथं येत होतो आणि मला तिथं कळालं ती कराटे पण चांगल्यामध्ये ब्लॅक बेल्ट आहे. मग ह्या पण एक टाळ्या वाजायला पाहिजे.
लास्ट डिसेंबरला आपल्या इथे बर्कमन म्हणून एक कॉम्पिटिशन होते, ती इंटरनॅशनल लेवलचीच होते. मग तेव्हा I was like की आता आपण करायला पाहिजे. मग तेव्हाच मी पप्पांना बोललेले करायचं आहे. बरोबर एक वर्ष झालं मी स्विमिंगसाठी पूर्ण देते आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट स्विमिंग असतं, कारण की सगळ्यात पहिला स्विमिंग करायचं असतं, मग सायकलिंग असतं आणि मग रनिंग असतं. मग आता एक वर्ष जानेवारीपासून मी स्टार्ट केलेली ही प्रॅक्टिस करण्यासाठी. आता डिसेंबरमध्ये माझी पुढची कॉम्पिटिशन आहे, ज्यात ह्याच्यापेक्षा थोडं जास्त डिस्टन्स आहे. त्याची लगेच तयारी सुरू पण केली आहे मी आणि आता वाटलं नव्हतं रँक येईल, पण मिळालं 2.5 तासामध्ये कवर कवर करून. आणि चायनाबद्दल बोलायचं झालं तर Shivaji Universityकडूनच सिलेक्ट झालेले. तीन जणांना फक्त सिलेक्ट केलेलं पूर्ण युनिव्हर्सिटीमधून. त्यामध्ये इंटरव्ह्यू देऊन मी सिलेक्ट झालेले आणि तो कालावधी 20 जून ते 4 जुलै असे 15 दिवस होते. त्यामध्ये येण्या जाण्याचं फक्त स्वतःचं होतं, बाकी पूर्ण चायना गव्हर्नमेंटनी स्पॉन्सर केलेलं 15 दिवस. त्यामध्ये तीन सिटीज फिरलो आम्ही. तिकडची जी फास्टेस्ट ट्रेन आहे, 350 किलोमीटर पर आवर, त्या ट्रेनमधून सुद्धा त्यांनी आम्हाला एका सिटीमधून दुसऱ्या सिटीमध्ये एक्सपिरियन्स केला. नंतर एक शांघाई टॉवर, पर्ल टॉवर म्हणून एक आहे, जी आयफिल टॉवरपेक्षा सुद्धा मोठी आहे. ती शांघाईमध्ये आहे. तिथे सुद्धा एक दिवस गेलेलो आम्ही. तो पण खूप सुंदर व्ह्यू होता. आणि तीन सिटीज होत्या, बीजिंग, शांघाई आणि शिजाझुआंग. बीजिंग म्हणजे तिकडचं कॅपिटल सिटी आहे चायनाची.
बीजिंगमध्ये Great Wall of China, 7 वंडर्सपैकी एक, तो पण बघण्याचं खूप वर्ष होतं, ते पण बघितलं. आणि तिकडचं मग ट्रेडिशन, कल्चर आणि इंडिया आणि चायनामध्ये खूप सिमिलॅरिटी आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी लाईक चायना आपण पॉलिटिकली बघितलं आहे, पण तसं बघायला गेलं तर जॉग्राफिकली, हिस्टॉरिकली चायना आणि इंडियामध्ये खूप सिमिलॅरिटीज आहेत. आता डॉक्टर कोटनीस जे आपले इंडियन आहेत, त्यांचंसुद्धा तिथे मेमोरियल आहे. त्यांना इतकी रिस्पेक्ट आहे इंडियन कल्चरबद्दल, इंडियन लोकांबद्दल आणि त्यांना म्हणजे खूप अशी ओढ आहे. आता आम्हीसुद्धा तिकडे गेलेलो, ती अशी खूप अशी इंडियन्स बघितल्यानंतर ते अशी खूप अट्रॅक्ट व्हायची, because त्यांनासुद्धा असं खूप आहे. आपल्यालाच फक्त हे सगळं पॉलिटिकली माहिती आहे, पण तसं बघायला गेलं तर तिकडचं वेदरसुद्धा सेम होतं. म्हणजे जसं आपल्या इथं उन्हाळा होता तसा सेम उन्हाळा तिथे होता. विंटर आणि रेनी पण तिथे सेम असतं, त्यामुळे इतका फरक नाही आहे. आणि इंडिया आणि चायनामध्ये 2.5 तासाचा फक्त डिस्टन्स म्हणजे फरक होता, त्यामुळे एवढं अवघड झालं नाही घरी वगैरे कॉल करायला. आणि तिकडे ॲडजस्ट व्हायला सुद्धा इतकं काही म्हणजे त्रास झाला नाही. आणि इथे पण आपला समरच चालू होता आणि तिकडे पण समरच चालू होता, त्यामुळे त्याचासुद्धा जास्त काही इश्यू आला नाही. आणि बाकी तर खूप छान सोय केलेली त्या लोकांनी, खूप रिस्पेक्टने आम्हाला राहायला दिलेलं, सगळं आवडीनिवडी सगळं सगळं त्यांनी जपलेलं. आणि मी व्हेजिटेरियन असल्यामुळे तिथं खाण्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, पण मग सगळं लाईक सलाड खूप खाल्लं. आणि तिथे एक मात्र आहे की तिथे आपण साधं पाणी जे पितो गार म्हणजे नॉर्मल वॉटर, तसं नसतं तिथे. साध्यातल्या साध्या जेवणाला सुद्धा गरम पाणी पितात, म्हणजे रोज असं हे साधं पाणी हा प्रकारच नाही. आणि त्यांचे चहा पण तिथे टी कल्चर पण त्यांचं खूप फेमस आहे. मग आम्ही पण खूप एक्साइटमेंटनी गेलेलो बघायला चहाचे प्रकार, पण तिथे सगळ्या प्रकारचे काढे ठेवल्यासारखं होतं ते. म्हणजे ती लोकं इतकं हेल्थ कॉन्शियस आहेत की त्यांचा रेग्युलर ह्याच्यामध्येच इतकं होतं की ते आजारी नाही पडत. त्यामुळे त्यांचा जो एजिंग फॅक्टर आहे ना तो खूप मागे आला आहे, त्यामुळे ती लवकर एज्ड होत नाहीत. Because तिकडचे चहा जरी म्हटलं तो दुधाळलेला नसतो, तो असाच झाडपत्तीचा हे असतं. आणि तिकडचं रोज गरम पाणी पितात. जरा जरी त्यांना सर्दी वगैरे झाली तरी लगेच गरम पाणी त्यामध्ये ते आपलं आलं जिरं सगळं हे करून लगेच पिऊन, त्यामुळे ते खूप हेल्थ कॉन्शियस आहेत. आणि टेक्नॉलॉजी तर चायनाची भरपूर पुढे आहे. म्हणजे आम्ही आता ती फास्टेस्ट ट्रेन बघितल्यानंतरच असं थोडंसं रिअलायझेशनच होत नव्हतं त्या गोष्टीचं, because आम्ही कम्फर्टेबली आतमध्ये बसलेलो, बाहेरचं नुसतं पास होताना समजत होतं की आपण एवढ्या स्पीडच्या ट्रेनला आहे, नाहीतर आपण रेग्युलर जसं ट्रॅव्हलिंग करतो तसंच वाटत होतं ते. आणि आतमध्ये काही मुवमेंट नाही, एव्हरीथिंग वॉज कम्फर्टेबल.
आणि खाणं तिथं सगळं बॉइल्डच खातात, म्हणजे तिकडचे मसाले त्यांच्यासाठी खूप टेस्टी आहेत, पण ते आपल्याला म्हणजे आपल्याला असं हे हां, तेलकट वगैरे खाण्याची सवय असल्यामुळे ते फिके वाटतात.
हां, फिके वाट.
आणि बाकी तर बॉइल्ड व्हेजिटेबल्सच भरपूर होते, पण मग तिकडचे डम्पलिंग्स, तिकडचे जे काही चायनीज क्युझिन आहे ते सगळं आम्ही एक्सपिरियन्स केलं पूर्ण 15 दिवसांमध्ये. आणि तो एक म्हणजे खूप सुंदर अनुभव होता. सगळं एकटीनं केलेलं, पहिल्यांदा केलेलं, पहिल्यांदा एअर ट्रॅव्हल होता, पहिल्यांदा बाहेरच्या देशात गेलेले. So yeah, it was beautiful.
आरोग्य हा केंद्रबिंदू ठेवून काम करावं. तसंच तुम्हाला देखील सर्वांनाच आरोग्यविषयक सदिच्छा शुभेच्छा देऊन तुम्हाला सर्वांना डॉक्टर आणि औषधं लागू नयेत इतकीच या ठिकाणी प्रार्थना करतो. ओम शांती. दुआ दो और दुआ लो.
मेसेजला आन्सर देऊन सगळेजण मनापासून इथे हजर राहिलात. अशीच आपली फॅमिलीची केमिस्ट्री अखंड शेवटपर्यंत राहो आणि राधिकासाठी पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा.